तर गॅस पेटवून घ्यायचा आहे. अख्खेच कांदे फक्त मागचं आणि पुढ मागचे आणि पुढचे शेंडे काढून आणि मध्ये एक चीर पाडून घ्यायचे आहे आणि गॅसवर ठेवून घ्यायचे. असं मध्ये चीर पाडल्याने मस्त कांदा मध्ये पण छान भाजला जातो. आपण आता भाजून घेऊया आणि खोबरं पण खोबरं पण मस्त त्यावरच ठेवून घेतलेलं आहे. आणि लसणाच्या अशा कांड्या पण घ्यायच्या आहे. इथे मी लसणाच्या पातीसहित घेतलेल्या आहे कांदा. ह्या अशा कांड्या आपण लसणाच्या डायरेक्ट भाजून घ्यायच्या आहे. सावजी चिकनला आपण लसूण भाजून घेणार आहोत, सोलून नाही घ्यायचं आहे, डायरेक्ट भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व लसणाच्या कांड्या पण भाजून घ्यायच्या आहे. ही भाजी चवीला इतकी भन्नाट लागते, अप्रतिम लागते. कांदा, खोबरं आणि लसूण आपण बघितलं, पा वाळलेला लसूण पातीसहित डायरेक्ट घेतलेला आहे आणि तो पण भाजून घ्यायचा. असा पातीसहित पण असला तरी चालेल, फक्त लसणाची कांडी पण असली तरी तुम्ही ती भाजून घेऊ शकता. ते मी स्पेशल असं सावजी चिकन बनवण्यासाठी लसणाच्या जुड्या आवरून साठाच करून ठेवते त्याचा. अशा पद्धतीने हे खोबरं सर्व भाजून घ्यायचं आहे. हे झालं आता खोबरं भाजून. अशा पद्धतीने आता ही वाटी इकडून अशी भाजली गेलेली आहे आणि थोडीशी अशी पण ती पण आपण अशी एका बाजूने भाजून घ्यायची आहे. लसूण पण मस्त भाजल्या गेलेला आहे, बघू शकतात. मस्त अशा पद्धतीने सर्व भाजून घ्यायचं आहे. बघू शकता वाटी किती छान तेल सोडलंय वाटीने. असं खोबरं डायरेक्ट भाजल्यामुळे भाजीला इतकी छान तर्री येते, कमी बी तेल टाकलं तरी पण, आणि मेन सगळा स्वाद त्याचा खूप छान येतो. असं खोबरं भाजल्याने त्याला ऑलरेडी नॅचरल तेल सुटतं आणि हा तेल जेव्हा आपण भाजीत मसाला तळतो त्याचा फ्लेवरच एक वेगळा येतो. अशा पद्धतीने आता हे सर्व खोबरं चारी बाजूने भाजून घेतलेले आहे, बघू शकता. तेल बघा कसं निथरतंय सुंदरपैकी, सर्व तेल छानपैकी असं दिसू राहिलं. अशा पद्धतीने सर्व आता आपण भाजून घेतलं आहे.
लसूण पण खूप छान, वासच एवढा छान सुटतो की भाजीला तर चवीचं तर विचारायचाच प्रश्न नाही. कांदा, खोबरं, लसणाचा एक फ्लेवरच वेगळा येतो. अख्ख्या घरात वास छान, खूप छान दरवळतो. नेहमी चिकन खाण्या खातोच आपण, पण अशा पद्धतीने जेव्हा करतो तर त्या चिकन एक अक्षरशः खूप खाऊ वाटतं. आणि माणूस जिथे एक भाकर एक चपाती खाणार तिथे दीड दोन भाकरी खाणार, दीड दोन चपात्या खाणार. शक्यतो आहे ना कुठलंही नॉनव्हेज करताना चिरून घेण्यापेक्षा असं गॅसवर भाजून घेतलेलं तर चालेल. आपल्या शहरात तर काय चुली वगैरे काहीच नसतं. बघा मस्त खोबरं चारी बाजूने भाजले, तेल तर पहा किती सुंदर सुटलेलं आहे, बघू शकता बबल्स दिसतात आहे ना. अशा पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे. लसूण पण छान भाजला गेला आहे, कांदा पण छान भाजला जातोय. कुठल्याही नॉनव्हेजच्या भाज्या तुम्ही अशाच पद्धतीने करत जा, चवीला एकदम भन्नाट लागतात. मी असा लसूण स्पेशल नॉनव्हेजसाठी जुड्या मी वर्षभरासाठी साठवूनच ठेवते. बघू शकता मस्त माझ्या जुड्या बांधलेल्या आहे लसणाच्या. हा लसूण आपण जेव्हा डायरेक्ट भाजतो आणि भाजी करतो अप्रतिम लागतं. जे नॉनव्हेज खाण्यावरची कधीच इच्छा उडू शकत नाही आणि घरात सर्व लहान मोठे आवर्जून व्यवस्थित पोटभर जेवतात. इथे कांदा भाजतो, आता मिरच्या पण तशाच आपण इथे भाजून घेणार आहोत कांद्याबरोबरच. मिरच्या पण मस्त अशा भाजून घ्यायच्या आहे. या मिरच्या भाजून जेव्हा आपण चिकनच्या भाजीत मटणाच्या भाजीत टाकतो तर भाजीची अजूनच चव वाढते. जसं आत्ता आपण हे कांदा खोबरं सर्व भाजून घेतलेलं आहे, लसूण पण भाजून घेतलेला आहे आपण सर्व, तसंच आपण आता हे पण करून घ्यायचं आहे. मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहे. भाजलेल्या मिरच्या खूप छान लागतात नॉनव्हेजमध्ये. आपण सर्व हा मसाला एकत्र पाट्यावर वाटून घेणार आहोत. मस्त मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मी आता हे सर्व भाजून घेतलेलं आहे, बघू शकता मिरच्या पण चांगल्यापैकी भाजल्या आहे. हे असं सर्व भाजून घ्यायचं आहे आणि आता आपण काढून घेऊया. कांद्याची अशी जी जास्त जळालेली भा हे साल असते ती थोडीशी काढून घ्यायची आहे. ही थोडीशी अशी काढून घ्यायची आहे, खूप पण नाही काढायची म्हणजे जास्त आहे एकदम, नाही तर भाजी कडू बनेल. ही थोडी थोडी साल अशी जास्तवाली काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने सर्व ही साल थोडी थोडी मी काढून घेतलेली आहे. याचा भाजीचाही कलर खूपच छान येतो. ही झाली कांद्याची साल काढून. अशी सर्व कांद्यांची साल थोडी थोडी काढून घ्यायची आहे. कांदे आता खूप गरम आहे, थोडं थंड होऊन जाऊ द्या, पण मी याची साल काढली आहे. आणि खोबरं आता थंड झाल्यावर आपण थोडंसं बारीक चिरून घेऊया. आता मी इथे उखळ घेतलेले आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे, आहे असा. त्यानंतर आपण खोबरं पण टाकून घ्यायचं आहे. अगोदर हे थोडंसं कुटून घेऊन नंतर मग मिरच्या आणि लसूण टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपण आता हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आता इथे लसूण पण टाकून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या काढायच्या, सोलून नाही घ्यायच्या, तशाच टाकायच्या अख्ख्या. हिरव्या मिरच्या पण टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी इथे लसूण सोललेला पण नाही, डायरेक्ट मी तसंच भाजून टाकलेला आहे. आपण अगोदर हे बारीक वाटून घ्यायचं आहे, त्यानंतर कोथिंबीर अद्रक टाकून घेऊ. अगोदर हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे याच्यात. आणि हे नसेल तर तुम्ही मिक्सरला पण करू शकतात, पण याच्यामुळे खोबऱ्याला खूप छान तेल सुटतं आणि भाजीची चव खूपच वाढते, त्यामुळं याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही खलबत्त्यात पण कुटून घेतलं तरी चालेल. हे बारीक झाल्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर अद्रक टाकून घेऊ. आता इथे मी अद्रक पण टाकून घेत आहे, हे पण टाकून घेतलेली आहे. आणि आता थोडा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. हे पण सर्व मसाल्यातच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व आता असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर यात थोडंसं पाणी पण टाकून आपण याच्यातच बारीक करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मग किती छान बारीक झालेला आहे आता मसाला हा, आणि असा बी टाकला तरी छान लागतो. हा झाला आपला आता मसाला वाटून. मस्त मी गावठी चिकन आणलेलं आहे, बघू शकता मस्त प्युअर गावठी चिकन आहे. त्यातले पिवळे जरत अंडे पण आहे. त्याच्यानंतर चिकन बघू शकता किती पिवळं पिवळं आहे, एकदम प्युअर असेल गाव असली गावठी चिकन आहे. तुम्ही बघू शकता त्याची चरबीसुद्धा किती पिवळी जरत आहे, त्याचे लेग पीस पण पाहू शकतात. अशा पद्धतीचं गावठी चिकन ओळखायचं असतं, पिवळं पिवळं एकदम.
आणि त्याचे अंडे असे असतात. हे आपली प्युअर गावठी कोंबडी झालेली आहे. आर आरच्या नावाने पण लोकं फसवतात, गावठी म्हणून आर आर देऊन देतात. तर ही गावठी कोंबडी ओळखायची पद्धत आहे. याची कलेजी पण पाहू शकता, ब्राऊन येते. अशा पद्धतीचं गावठी चिकन येत असतं. तर चला तर मग आता आपण हे पहिले पिवळं उकड करून घेऊया. त्याच्यासाठी आता आपण इथे मी कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे आणि काड्या जास्त घेतलेल्या आहे कोथिंबीरच्या. त्याच्यानंतर अद्रक घ्यायचं आहे आणि आता लसूण पण टाकून घ्यायचं आहे. हे फक्त पिवळं उकड काढण्यासाठी आहे. आता हे वाटून घेऊ. हे पिवळ्या उकडसाठी असं वाटून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरचा वापर बिलकुल केलेला नाही आणि जर तुमच्याकडे नसेल असं तर तुम्ही पाट्यावर वाटा किंवा मग मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता ते. पण याची चव जर आपण असं सावजी चिकन बनवतोय गावठी तर हे सगळं असं हातानेच वाटून घ्यायचं आहे. याच्याने टेस्ट खूप छान येते भाजीची, नॅचरल. मस्त जाड बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी आता हे सर्व लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. तर आता आपण याची पिवळ उकड काढून घेऊया. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात आपण आता तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण घट्ट पातळ तेवढं पीठ टाकून घ्यायचं आहे. शक्यतो दोन चमचे खूप होऊन जातात. सावजी चिकनला ज्वारीचंच पीठ चालतं, बाजरीचं नाही चालत. हे चांगलं आधी तेलामध्ये लाल करून घ्यायचं आहे. नंतर आपण जो मसाला वाटला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मसाला आपण गॅसवर चांगल्यापैकी भाजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त तेलात नाही तळला तरी चालेल. पण बाजरी हे ज्वारीचं पीठ आपण तेलामध्ये लाल करून घेणार आहोत, नाही तर भाजीची तर्री पण जाते आणि चव पण छान लागत नाही. आणि जास्त पण नाही जाळायचं, फक्त ब्राऊन कलर आला की आपला मसाला टाकून घ्यायचा आहे. तेलातच करून घ्या, वरतून टाकायचं नाही पीठ, तेलातच तळून घ्यायचं आहे. आता आपण पिवळी उकड वगैरे काही काढत नाही, आपण डायरेक्ट फोडणी कुकरला भाजी बनवून घेत आहोत झटपट होणारी. आता पिवळे उकड काढत बसलं तर फार वेळ होऊन जातो.
आता आपण जो मसाला वाटला आहे तो टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आपण जे पा मसाला दळला आहे ते पाणी टाकून घ्यायचं आहे यात. मसाला सारखा हलवत राहायचा आहे. आपण यात पीठ टाकल्यामुळे मसाला खाली तळाला चिटकेल. अशा पद्धतीने आता मसाला आपण तळून घेऊ. आता मसाले टाकून घेऊ त्याच्यात. हळद टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. सावजी मसाला टाकून घ्यायचा आहे एक चमचा किंवा चवीनुसार. घरगुती आपला काळा मसाला टाकून घ्यायचा आहे, तो पण चवीनुसार टाकून घ्यायचा आहे. कालून घेऊया आता. हे सर्व कालून घ्यायचं आहे आणि आता मस्त तेल सुटेपर्यंत छान मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. फक्त लक्ष ठेवायचं आहे आपण, कारण की त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलंय ते तळाला चिटकून बसू नये म्हणून. बघू शकता मस्त कलर किती छान आलेला आहे. आता तेल सुटल्यावर तर अजूनच भारी दिसेल. आता पाच मिनिटं आपण हा मसाला तसाच परतून घेऊया. मसाला तो तळतोय तोपर्यंत आपण गॅसवर एकीकडे इकडे गरम पाणी ठेवून घ्यायचं आहे. यात थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं नाही, तर पिठाचे गोळे तयार होतात. मस्त मसाला छान तळला जातोय. पाच मिनिटं आपण परतून घेऊया आणि नंतर चिकन टाकायचं आहे. तोपर्यंत बाजूला गॅसवर गरम पाणी पण उकळायला ठेवलं आहे मी. एकीकडे माझा आता भात झाला. आता मी मस्त याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी टाकून घेते. आता यात आपण चिकन टाकून घ्यायचं आहे.
तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे कालून घेऊया चांगलं. आता यात आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे गरम पाणी केलं आता हे आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये पाणी थोडं कमीच टाकायचं आहे, कारण की इथे पाणी आटत नसतं. आपण जेवढं पाणी टाकतो तेवढीच ग्रेव्ही होते, त्यामुळे पाणी हे जपूनच टाका. आपण जसं पातेल्यात क-, कढईमध्ये <clears throat> करतो तसं रस्सा आटतो, इथे पा रस्सा आटत नसतो. आपण जेवढं पाणी टाकतो तेवढंच रस्सा राहत होतो. अशा पद्धतीने मस्त मस्त झालेला आहे. आता आपण कुकर लावून आणि च हे गावठी चिकन असल्यामुळे याच्या आपण चार पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. मीठ वगैरे इथे चेक करून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता झाकण लावून घेते आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेते, शक्यतो चारच करेल. आता इथे कुकर लावून आणि तीन चार शिट्ट्या घ्यायच्या आहे झाकण लावून. आता तीन चार शिट्ट्या घेऊन घेऊ. आपल्या चार शिट्ट्या झाल्यानंतर आपले वाफ जाऊ द्यायची आहे पूर्ण आणि तुम्हाला दाखवते मग भाजी कशी झाली आपली. आपलं सावजी चिकन झालंय का नाही आपण बघूया. आहा, मस्त बघू शकता किती छान तर्री वगैरे आलेली आहे. वा, मस्त भाजीचा कलर पण छान आला आहे. तर त्यात थोडीशी आपण कोथिंबीर थोडीच टाकून घ्यायची आहे, जास्त नाही. आता आपण भरपूर कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळं आता फक्त थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ही झाली आपली मस्त सावजी करी. तर चला आता मग आपण आता ताटात काढून घेऊया. मस्त बघू शकता किती छान कलर वगैरे आलेला आहे. तुम्हाला मस्त ताटात सर्व भाजी काढून दाखवते. मस्त बघू शकता फ्रेंड किती सुंदर भाजी झालेली आहे. भाजीला छानपैकी सुंदर कर कट आलेला आहे आणि चमचमीत हे पाहे गावठी गावठी कोंबडीचे अंडे, हा लेग पीस बघू शकता किती छान चिकन झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण टेस्ट घेऊन बघूया कशी झाली आपली सुंदर भाजी बघूया. मस्त पाहे गावठी अंडे वगैरे, वाह एकच नंबर, चवीला अप्रतिम झालेली आहे. कशी वाटली माझी फ्रेंड रेसिपी? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर खा. मस्त खा आणि मस्त राहा आणि सावजी चिकन एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप खूप आवडेल. Bye friend. मस्त.